काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. गादेगाव इथं तंबाखू विसर्जन दिन साजरा. व्यसनमुक्तीचा संकल्प करणाऱ्या नागरिकांचा होणार सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरव. तंबाखू विसर्जन दिवस हा दरवर्षी एकतीस मे रोजी जागतिक स्तरावर साजरा केला जातो. या दिवशी तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या वापरामुळे होणारे दुष्परिणाम आणि त्याचे नकारात्मक परिणाम याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी जनजागृती मोहीम चालवली जाते. या दिवसाला जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून देखील ओळखलं जातं. या दिनाचं औचित्य साधून पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथे गेली पंधरा वर्षापासून एकतीस मे हा दिवस तंबाखू विसर्जन दिवस म्हणून पाळला जातो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तंबाखू विसर्जन दिन साजरा करण्यात आला. यावेळी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक ग्रामस्थांनी सहभाग नोंदवला. यावेळी बोलताना उद्योजक दत्ता बागल म्हणाले की तंबाखू सेवनामुळे होणारी शरीराची हानी रोखण्यासाठी आणि भावी पिढी व्यसनापासून दूर राहावी या उद्देशानं पंधरा वर्षापासून जवळपास पाचशे नागरिक तंबाखू व्यसनमुक्तपासून मुक्त असून यावर्षी अनेक नागरिकांनी तंबाखू सोडण्याचा संकल्प केला आहे. पुढील वर्षी व्यसनमुक्तीचा संकल्प करणाऱ्या नागरिकांचा सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम घेऊन सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती दत्ता बागल यांनी दिली आहे. याप्रसंगी उपस्थित नागरिकांना अनिल बागल, गणपत मोरे, सुभाष बागल, दत्ता बागल यांनी मार्गदर्शन करून व्यसनमुक्तीचा संदेश दिला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी बागल, माजी सरपंच बालाजी बागल, शेतकरी संघटनेचे नेते समाधान फाटे, भानुदास पवार, विपुल कोळी, गणेश बागल, बाळासाहेब बागल, राजेंद्र मस्के, रवींद्र पाटील, सचिन बागल, प्रशांत पाटील, वैभव केदार, वाल्मिक कोळी, पोपट बागल, ग्रामविकास अधिकारी जयंत खंडागळे, सदाशिव चव्हाण, बापूराव शिंदे, बाळासाहेब वाघमारे, अण्णासाहेब भोसले, जैनुद्दीन मुलानी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
एकतीस मे रोजी जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिन असतो. गेल्या पंधरा वर्षापासून गादेगावमध्ये आम्ही हा जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिन हा एक का लोकांना तंबाखूपासून परावृत्त करण्यासाठी कार्यक्रम घेतो आणि गेल्या पंधरा वर्षापासून घेत असल्यामुळं अनेक लोकांनी गादेगावमधल्या तंबाखूचं सेवन सोडून दिलेलं आहे. चालू वर्ष प्रत्येक वर्षी आम्ही जे तंबाखू सोडतील त्या व्यक्तीचा या कार्यक्रमांमध्ये सत्कार करतो. याही वर्षी आम्ही अशा लोकांचा सत्कार केला आणि गेल्या वर्षीप्रमाणेच लोकांना या तंबाखूच्या सेवनापासून परावृत्त होण्यासाठी एक सकाळी गादेगावात आमचे सरपंच, गादेगावची सर्व मान्यवर ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत कार्यक्रम के घेतला.
किती लोकांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि किती लोक व्यसनमुक्त झाले?
जवळजवळ गेल्या वर्षी कार्यक्रम घेतला होता, त्या कार्यक्रमात प्रेरणा घेऊन सोळा जणांनी चालू वर्षी तंबाखू सोडली आणि त्यांचा सन्मान सकाळी आम्ही गादेगावमध्ये केला. आणि चालू वर्षी आम्ही अशी एक संकल्पना केली, आमची सरपंच सर्व टीम, की या वर्षी जर कोणी तंबाखू सोडणाऱ्या लोकांनी आमच्याकडे सा संकल्प करून सांगितलं तर पुढच्या वर्षी त्याला आम्ही स सत्काराबरोबर एक सन्मान चिन्ह देणार आहे आणि योग्य रक्कम त्यांना प्रोत्साहनपर रक्कमसुद्धा देणार आहे, असं आमचं सरपंच आणि आमच्या टीमच्या वतीने सकाळी एक नवीन संकल्पना म्हणून चालू वर्षीपासून आम्ही लोकांना सूचित केलेलं आहे.
एकतीस मे हा तंबाखू विसर्जन दिन साजरा आम्ही जर त्या वर्षी अनिल आप्पाच्या मार्गदर्शनाखाली गेली पंधरा वर्ष झाले हा तंबाखू विसर्जन दिन साजरा करतो. तर आप्पाच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ आजपर्यंत ह्या पंधरा वर्षात शंभर ते दोनशे लोकांनी तंबाखूमुक्त झालेले आहेत आणि गेल्या वर्षी सोळा लोक तंबाखूमुक्त झालेले आहेत. आप्पाचा पूर्ण मानस आहे की गादेगाव पूर्ण तंबाखूमुक्त व्यसनमुक्त झालं पाहिजे. तर त्या आप्पाच्या अनिल अनिल बागल यांच्या पूर्ण पाठीशी आमचं ग्रामपंचायत मंडळ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी आम्ही ह्या व्यसनमुक्तीसाठी आप्पासोबत आहे आणि यापुढील कार्यक्रमात आप्पासोबत राहू आम्ही.
फक्त तंबाखू मुक्तीचाच व्यसनमुक्तीचाच हे आहे का दारू वगैरे?
नाही नाही पूर्ण व्यसनमुक्ती पूर्ण आपाचा आपानी तंबाखूचा आज तंबाखू दिन असल्यामुळं तंबाखूचा आम्ही विशेष केलं, पण पूर्ण व्यसनमुक्ती, हां, कुठल्याही व्यसनाला गाव आमचं बळी जाणार नाही.
व्यसनमुक्त करण्याचा मानस.
हां, व्यसनमुक्ती करण्याचा मानस आमचा येईल ती एकतीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत गावच व्यसनमुक्त करण्याचा आमचा मानस आपाच्या मार्गदर्शनाखाली राहील.